की राज्याची आर्थिक परिस्थिती बिदारक असताना आम्हाला अपेक्षित एवढंच होतं की तुमच्या डबल इंजिनच्या सरकारचा फायदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना व्हावा, तुमच्या डबल इंजिनच्या सरकारचा फायदा महाराष्ट्रातील जनतेला व्हावा ही अपेक्षा होती.
अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीच्या प्रश्नावर खोटं उत्तर दिल्याबद्दल केंद्रीय कृषी मंत्र्यांविरुद्ध ओमराजे निंबाळकर यांनी हक्कभंग प्रस्ताव आणला. या प्रस्तावावर शिवसेनेच्या 25 खासदारांनी सह्या केल्या.
आणि त्या
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसंच माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन झालं. वयाच्या 90व्या वर्षी त्यांचं निधन झालं. लातूरमध्ये त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सागरा प्राण तळमळला या गीताला 115 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं अंदमानमध्ये पुतळ्याचं अनावरण होणार आहे. गृहमंत्री अमित शहा आणि मोहन भागवत यांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याचं अनावरण होईल. राम सुतार यांनी हा पुतळा साकारलाय. 300 कोटींच्या मुंढवा जमीन गैरव्यवहारात शीतल तेजवानी पोलिसांची दिशाभूल करते. रोख व्यवहाराचा पोलिसांना संशय. 11,000चा डीडी तिनं कुणाच्या सांगण्यावरून भरला हे सांगितलं नाही. तिचं इतरत्र कार्यालय असण्याची शक्यता आहे. एक ब्रेकिंग न्यूज येते. शरद पवार यांना भारतरत्न पुरस्कार मिळायला हवा. राष्ट्रवादीच्या निलेश लंकेंनी ही मागणी केली आहे. कृषीसह अनेक क्षेत्रात शरद पवार यांचं मोलाचं योगदान राहिले. 2 दिवसात पत्रव्यवहार करून आपण याबाबत मागणी करणार असल्याचं खासदार निलेश लंके यांनी सांगितले. शरद पवार यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त ही मागणी करण्यात आली.
शेतकऱ्यांच्या बाबतीत असू, आपल्या औद्योगिकरणाच्या बाबतीत असू की वेगवेगळ्या देशाच्या महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये साहेबांचा एक सिंहाचा वाटा होता. त्यामुळं ही मागणी आम जनतेची मागणी, प्रामुख्याने शेतकऱ्यांची मागणी, शेतकऱ्यांच्या बाबतीत खऱ्या अर्थाने आमूलाग्र बदल करण्याचं काम जर कुणी केलं असेल ते आदरणीय पवार साहेबांनी केलेले. त्यामुळे ही योग्य मागणी आणि ती सरकारने मागणी ती मान्य केली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
यंदा बोर्डाकडून परीक्षा पूर्णपणे कॉपीमुक्त करण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. विद्यार्थ्यांप्रमाणेच पर्यवेक्षकांचीही सरमिसळ करण्यात येईल. परीक्षा केंद्रांची काटेकोर तपासणी सुरू आहे. सीसीटीव्ही आणि पूर्ण वॉल कंपाऊंड असलेल्या केंद्रांनाच परवानगी दिली जाईल. राज्यात 15,631 पदांची पोलीस भरती होते. उमेदवारांनी अर्ज करण्याची मुदत 7 डिसेंबरला संपली. आता अर्जांची छाननी सुरू आहे. या उमेदवारांची फेब्रुवारी महिन्यात मैदानी चाचणी घेण्याचं नियोजन गृह विभागानं केलंय. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या संकेतानुसार राज्यातील सर्व शिक्षकांना टीईटी अनिवार्य केली आहे. पहिली ते आठवी शिक्षकांना 31 ऑगस्ट 2026 पर्यंत मुदत आहे. अल्पसंख्याक वगळता पदोन्नतीसाठी बंधनकारक आहे. जळगावात चांदीच्या दरात वाढ झाली. चांदीचा दर आज पुन्हा 2,000 वाढून 1,08,000 प्रति किलोवर पोहोचलाय. त्यामुळे लग्न सराईतही सराफ बाजारातील उलाढालीवर परिणाम होतोय.
ओसी नसणाऱ्या इमारतीत राहणाऱ्या नागरिकांना सरकारकडून दिलासा मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ओसी नसलेल्या तब्बल 20,000 इमारतींसाठी अभय योजना जाहीर केली. याचा थेट फायदा 10 लाखाहून अधिक मुंबईकरांना होणार आहे. राज्य सरकारची महाराष्ट्र मद्य श्रेणी गोट्यात येण्याची शक्यता आहे. नव्या मद्य श्रेणीविरोधात काही मद्य कंपन्यांनी हायकोर्टात धाव घेतली. नव्या मद्य श्रेणीमुळे 40% मद्य विक्री घटल्याचा आरोप याचिकेतून केलाय. नव्या धोरणानुसार 13 मद्य कंपन्यांना परवाने देण्यात आलेत. मिरजमध्ये म्हैस आणि रेडके पळवण्याची अनोखी स्पर्धा पार पडली. कमान बेसमध्ये झालेल्या या स्पर्धेत सांगली, कोल्हापूरमधील अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. विजेत्यांना रोख रक्कम आणि चांदीची गदा देण्यात आली. पुन्हा एकदा बातमी आहे बिबट्याबाबतची. संगमनेरमध्ये भक्ष्याच्या शोधात बिबट्या विहिरीत पडला. संगमनेर तालुक्यातल्या नांदूर खंदरमाळ गावात ही घटना घडली. गेल्या अनेक दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात मानवी वस्तीत बिबट्यांचा संचार सुरू आहे. वन विभागाचं पथक थोड्याच वेळात घटनास्थळी दाखल होणार आहे आणि या बिबट्याला बाहेर काढलं जाईल. कालही एक बिबट्या अशाच पद्धतीनं भक्ष्याच्या शोधात विहिरीत पडला होता. मात्र अनेक तास विहिरीत पोहून आणि तेही उपाशी राहिल्यामुळं त्याचा अखेर थकून मृत्यू झाला होता. तर आज संगमनेरमध्ये पुन्हा एकदा विहिरीत बिबट्या पडलाय. या बिबट्याला बाहेर काढण्याचे प्रयत्न काही वेळातच सुरू होतील. वन विभागाचं पथक दाखल होईल आणि बिबट्याला विहिरीतून बाहेर काढून सुखरूप नैसर्गिक अधिवासात सोडलं जाईल. एक सविस्तर बातमी. तुम्ही बिबट्याचे हल्ले पाहिले असतील, मात्र एका वाघानं धावत्या बाईक स्वारावर हल्ला चढवल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या बाईक स्वारानं नेमकं वाघाला काय केलं, वाघानं त्याच्यावर हल्ला का केला, काय आहे या व्हिडिओ मागचं सत्य, पाहूयात.
हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओत एक वाघ रस्त्यावर झोपलेला दिसतोय आणि काही लोक या वाघाला पाहत असल्याचं व्हिडिओतून पाहायला मिळतंय. त्याच दरम्यान बाईक स्वारानं वाघाच्या बाजूनं जाण्याची हिंमत केली आहे आणि बाईकचा मागचा टायर वाघाच्या शेपटीवर पडतो आणि हा वाघ बाईक स्वारावर हल्ला करतो. हा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होत असून महाराष्ट्रातील असल्याचा दावा करण्यात आलाय. वाघाचा बाईक स्वारावर हल्ला, शेपटीवरून बाईक नेणं पडलं महागात.
व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ आता प्रचंड व्हायरल होत असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. खरंच वाघानं बाईक स्वाराला हल्ला केलाय का? वाघ हल्ला करत असताना हा व्हिडिओ कुणी बनवला? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ नीट निरखून पाहिला. आम्हाला या व्हिडिओतील काही त्रुटी आढळून आल्या आहेत. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. वाघानं बाईक स्वारावर हल्ला केलेला नाही. व्हायरल व्हिडिओ AI निर्मित आहे. वाघाच्या हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल केली जातीये. असे व्हिडिओ व्हायरल झाल्यास घाबरून जाऊ नका. सध्या महाराष्ट्रात वाघाचे, बिबट्यांचे हल्ले होत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे असे AIच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. त्यामुळे असा एखादा व्हिडिओ समोर आल्यास तो व्हायरल करून
ही थेट दृश्य आहेत नागपुरातली. नागपुरात काँग्रेसचा मोर्चा सुरू आहे. त्या दरम्यान कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र आंदोलक आक्रमक झालेले दिसत आहेत. हिवाळी अधिवेशनादरम्यानच अनेक मोर्चे नागपुरात धडकलेले आहेत, त्यातच काँग्रेसचा एक मोर्चा.
10 रुपये महाराष्ट्रात
या हरामखोर सरकारच्या विरोधात आम्ही नोकरी द्या नाही तर भत्ता द्या मोर्चा काढलेला आहे, तरी पण हे सरकार आमचा मोर्चा हातात अडवत आहे. आम्ही संविधानाने दिलेला हक्काने मागणी करतोय, या सरकारचा आम्ही धिक्कार करतो.
मागण्या आहे तुमच्या नेमक्या काय
आमच्या सर्वात मोठी मागणी आहे, फडणवीस साहेबांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये 25 लाख रोजगार आणि 10 लाख युवांना प्रति महिना 10,000चा विद्यावेतन हे प्रॉमिस केलं होतं, त्याच्याबद्दल काहीच कारवाई झाली नाही आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खूपदा नोकऱ्या घोषित करताय, पण त्या सरकारी नोकऱ्या आतापर्यंत होत नाही आहे. महाराष्ट्रात कितीतरी पोलीस भरती अनेकदा
या हरामखोर सरकार विरोधात.
नागपुरातनं ही दृश्य आहेत. बेरोजगार तरुणांनी हा मोर्चा काढलाय. या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला काही सवाल उपस्थित केले जात आहेत. पोलिसांनी मात्र हा मोर्चा वाटेतच अडवलेला आहे. विधान भवनावर मोर्चा जात असताना पोलिसांनी या मोर्चाला अडवलेला आहे. बॅरिकेटिंग करून अडवण्यात आलाय मोर्चा. निवडणुकांच्या काळात जाहीरनाम्यातून बेरोजगारांना नोकरी आणि विद्यावेतनाचा मुद्दा भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात ठेवला होता. मात्र त्यानुसार फडणवीस सरकारनं अजून तरी नोकऱ्याही दिलेल्या नाहीत आणि विद्यावेतनही मिळालं नाही असं म्हणत हे आंदोलक थेट विधान भवनापर्यंत पोहोचले.
आमची मागणी आहे, जे सरकारने 25 लाख रोजगार द्यायचा वादा केला होता ते त्यांना पूर्ण नाही केला आहे.
जेव्हा एका
कोल्हापूरमध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये बॉम्ब असल्याची धमकी देण्यात आली आहे. बॉम्ब ठेवल्याचा ऑफिसमध्ये ईमेल आलेला आहे. कोल्हापूरमधनं आत्ताची महत्त्वाची बातमी, कलेक्टर ऑफिस पूर्ण रिकामं करण्यात आलंय आणि तपासणी केली जाते. बॉम्ब ठेवल्याचा ईमेल आला ऑफिसमध्ये, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय रिकामं करण्यात आलं आणि तपासणी सुरू आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, ही गर्दीची वेळ आहे आणि याच वेळेला अशा पद्धतीचा मेल आलाय, काय आत्ताचे अपडेट्स आहेत?
मी Saam TVच्या दर्शकांना आता काही एक्सक्लुझिव्ह फुटेज तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. ही लाईव्ह फुटेज आहे. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात 5 ठिकाणी RDX ठेवल्याचा एक मेल या ठिकाणी आलेला आहे आणि साधारण 11:30 वाजता हा मेल आला आणि 2 वाजेपर्यंत हे सर्व RDX फुटणार असा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर बॉम्ब शोधक पथक जे आहे या परिसरात पोहोचलेले आहे आणि या पथकानं संपूर्ण कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे ते रिकामं केलेलं आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना बाहेर काढलेलं आहे आणि संपूर्ण कार्यालयामध्ये हे बॉम्ब शोधक
हेडलाईनचे प्रस्तुतकर्ता आहेत रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
रामबंधू लोणचं.
प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता रामबंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
अपात्र बहिणींनी 165 कोटी लुटले. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरेंची लेखी उत्तरात कबुली. मुंबईतल्या मुस्लिम बहुल भागात भाजपपेक्षा एकनाथ शिंदेंना पसंती. भाजपच्या सर्वेक्षणात समोर मुस्लिम बहुल भागात 18 वॉर्ड शिंदेना सोडण्याची शक्यता.
भाजप शिंदे गटातला वाद शमला. महापालिका निवडणुकीत महायुतीची घोषणा. मुंबई ठाण्यात युतीचा 100% निर्णय झाल्याची शिंदे आणि चव्हाणांची माहिती. हैदराबाद गॅझेटियर नंतरही मराठवाड्यात केवळ 98 कुणबी प्रमाणपत्र, बीडमध्ये 100% यश. मात्र परभणीसह इतर जिल्ह्यात प्रमाणपत्र मिळण्याचं प्रमाण अत्यल्प. नाशिक शहरात 1200 झाडांवर कुऱ्हाड. मलनिस्सारणाच्या प्रकल्पासाठी झाडं तोडल्याची महापालिकेची कबुली. 17,680 रोपांची लागवड केल्याचा दावा. ओसी नसलेल्या इमारतींना दिलासा. एकनाथ शिंदेकडनं अभय योजनेची घोषणा. 10 लाख मुंबईकरांना लाभ. मोठी बातमी आहे, कारण उद्धव ठाकरेंसह मविआचे आमदार आता अध्यक्षांना भेटणार आहेत. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत इतरही महाविकास आघाडीचे काही आमदार अध्यक्षांना राहुल नार्वेकरांना भेटणार आहेत. काही वेळातच ही भेट होईल असं कळतंय.